मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाली. बदलापूर ते अंबरनाथ दरम्यान लोकलचा खोळंबा झालाय. मालगाडी थांबल्यानं लोकलचा खोळंबा झालाय. वीस मिनिटांपासून मुंबईकडे जाणाऱ्या लोकल खोळंबल्या. महत्वाची बातमी आहे, मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. बदलापूर ते अंबरनाथ दरम्यान लोकलचा खोळंबा झालाय. मालगाडी थांबली, त्यामुळे वीस मिनिटांपासून मुंबईकडे जाणाऱ्या सगळ्या लोकल खोळंबल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि याच संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रमेश जोशी यांच्याकडून. रमेश सुद्धा याच खरं तर रेल्वेमधून प्रवास करतायत. रमेश, सध्या तुम्ही कुठल्या स्थानकादरम्यान आहे आणि रेल्वे प्रशासनाकडून काय माहिती देण्यात आली?
कल्याणी, मी आता अंबरनाथ आणि बदलापूरच्या मध्ये माझी ट्रेन थांबलेली आहे. गेल्या चाळीस मिनिटापूर्वी ही ट्रेन बदलापूरहून निघाली होती. त्या अगोदर एक मालगाडी पास झाली बदलापूरहून अंबरनाथकडे जाणारी. ही मालगाडी अंबरनाथच्या म्हणजे अंबरनाथ अगोदरच थांबलेली आहे. या मालगाडीमध्ये बिघाड झालेला आहे. रेल्वे प्रशासन मोटरमनकडून अनाउन्समेंट केली गेली की पुढची जी मालगाडी आहे ती नादुरुस्त झालेली आहे. आता ही मालगाडी जर मालगाडी जर पुढे न्यायची आहे तर अंबरनाथला बाजूला न्यायची आहे तर कल्याणवरून इंजिन येईल आणि त्यानंतर ती पुढे जाईल. आता या सिच्युएशनला माझी लोकल जी आहे ती अंबरनाथ आणि बदलापूरच्या मध्ये थांबलेली आहे. त्या लोकलच्या मागे जवळपास तीन लोकल थांबल्याची आता तरी माहिती आहे. एकंदर सकाळपासूनच पावसामुळे रेल्वे उशिरा धावत होत्या, लोकल उशिरा धावत होत्या. आता त्यात हा खोळंबा, त्यामुळे मध्य रेल्वेच्या वेळापत्रकाचा जो आहे तो पुरा बोजवा बोजवारा उडालेला दिसतो. कल्याण.
नक्कीच रमेश, त्यामुळे मुंबईकरांना विशेषतः मध्य रेल्वेवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सध्या फटका बसतोय असं चित्र पाहायला मिळतंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.